हा संसारे साहेब नमस्कार.
हॅलो.
काय होता विषय?
हॅलो.
हॅलो, येतोय आवाज?
हा, हवेलीकरजी, त्या दिवशी मी येऊन आपल्याला भेटलो, पत्र दिलं.
हा, बरोबर. हो हो.
दोन दोन दिवस व्यवस्थित आलं पाणी. आता पुन्हा लोकांना सेम त्रास, पाणीच येत नाहीये, 4-5 दिवस झाले. काय प्रॉब्लेम काय?
काय सांगताय?
काय का प्रॉब्लेम काय होतो?
नाही, ते तर त्यावेळेस तर सॉल्व्ह केलं होतं.
हा, नाही, त्यावेळेस सॉल्व्ह केलं, त्यावेळेस पाणी आलं, पण आता पुन्हा मग लोक आलेत माझ्याजवळ.
मग यायला पाहिजे तसं कंटिन्युअसच यायला पाहिजे होतं.
दोन तीन दोन तीन दिवस लोक येतात.
आपण हम्म.
ते मी नव्हतो, मी महाबळेश्वरला होतो. मी आता आलो, 2 दिवस झाले.
अच्छा, बर
आज पुन्हा सगळ्या महिला, आमच्या आदर्श रमाईनगरच्या सगळ्या महिला सगळ्या आल्या होत्या की पाणीच येत नाही.
बर.
तर सारखं सारखं असं होत असेल तर मग मला आंदोलन घ्यावं लागेल. मग आता काय करणार, पर्याय नाही.
नाही नाही, तसं तर व्हायला नाही पाहिजे ऍक्च्युली.
हा, आणि प्रेशरवाले प्रेशर सोडत नाहीये. अहो पण लोकांना त्रास, अहो लोकांना त्रास आहे ना.
प्रेशरचा प्रॉब्लेम नाही साहेब. मी
पण मला सांगा, 2 दिवस पाणी आलं, मी तुम्हाला बोलतो ना, 2 दिवस पाणी आलं, पण त्यानंतर येतच नाही पाणी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
पण असं जर सारखं सारखं होत असेल तर मग मला जन आंदोलन आक्रोश घ्यावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मग आता आमच्याजवळ करणार काय?
नाही साहेब, त्याची काही आवश्यकता नाही. मी बघतो काय.
तुम्ही मला तातडीने मला उद्या तुम्ही रिलीफ द्या याच्यामध्ये, किंवा जर तुम्ही येत असाल तर इथे तुम्ही राऊंड मारा विभागामध्ये.
मी येतो ना, येतो ना मी.
मी स्वतः येतो, आपण फिरूया, लोकांच्या समस्या जाणून घेऊया आणि काय त्यांचा नेमका प्रॉब्लेम आहे ना त्याच्यावरती सोल्युशन द्या.
बघा, मी तुम्हाला त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला होता ना की मी येतो म्हणून, पण तुम्ही व्यस्त होतात आणि काय प्रोग्रेस काय आहे हे पण तुम्हाला विचारलं होतं.
हा. हो. हम्म.
त्याचं कारण काय की जे काही आपण केलं होतं त्याच्यात काय फरक पडला की नाही तो तुम्हाला लोक सांगतीलच.
काय काय केलं होतं, काय केलं होतं, काय केलं होतं?
बॅकग्राऊंडमध्ये काही एक दोन लिकेज सापडले होते की ज्याच्यामुळे प्रेशर डाऊन होत होतं.
अच्छा. ओके.
तर ते लिकेजेस वगैरे आपण अटेंड केले. म्हटलं हा देखील एक पहिला आमचा मुद्दा असतो की अरे असं तर व्हायला नाही पाहिजे, आणि मागे जर काही झालं.
मग आता पुन्हा जे आता जे झाले, जे आता पुन्हा जे पाणी येत नाहीये त्याच्यावरती काय उपाय आता? मग आता काय त्याचं कारण काय आता वेगळं?
ठीक आहे, मला अजून अजून थोडं वेगळ्या पद्धतीनं मला ते चेक करावं लागेल.
तुम्ही मला एक वेळ द्या, तुम्ही या, मी स्वतः येतो, आपण विभागात फिरूया जरा.
येऊ मग उद्या सकाळीच भेटू, काय प्रॉब्लेम नाही, लगेच.
हो, आपण फिरूया आणि मला याच्यावरती मला परमनंट सोल्युशन द्या.
हो हो हो.
हो, हे 2-3 दिवस फक्त ते बोलतात ना, 2 दिवस पाणी येतं, मग पुन्हा तीच कहाणी, मग पुन्हा लोक त्रासतात, माझ्याजवळ येतात.
नाही नाही नाही, तसं नाही. आपण 2-3 दिवसासाठी संसारे साहेब, 2-3 दिवसासाठी
यानंतर मग काय ते वैताग येतो आम्हाला, ते सगळं कंप्लेंट करणं, पत्र लिहिणं, मग मला आंदोलन घ्यावं लागेल.
बघा संसारे साहेब, मला 1.5 वर्षापेक्षा जास्त वेळ गेलाय आणि 1.5 वर्षांनंतर तुम्ही पहिल्यांदा आलाय. तोपर्यंत त्या एरियामध्ये प्रॉब्लेम नव्हता. याचा अर्थ काय?
बरोबर आहे ना? मी येतो तर त्याला कारण आहे ना, लोक माझ्याजवळ येतात म्हणून मी येतो.
याचा अर्थ याचा नाही नाही, याचा अर्थ संसारे साहेब प्रॉब्लेम नव्हता म्हणजे तिथे पाणी जात होतं.
हा.
आणि जर आता जर काही प्रॉब्लेम झाला असेल तर तो फाइंड आउट करण्यासाठी थोडासा वेळ तर द्यावा लागेल आपल्याला.
नाही, तुम्ही वेळ घ्या, पण तुम्ही जरा तिकडच्या जी टीम जी असेल जी कोणी.
हा, तर मला मला असं बोलू नका तुम्ही की मला आंदोलन वगैरे.
नाही नाही, आंदोलन घ्यावं लागेल, आंदोलन घ्यावं लागेल.
पहिल्यांदा तुम्ही भेटलात आणि मला जर काहीच वेळ नाही दिला मला वेळ न देता तुम्ही हे बोलू नका.
मी 7 तारखेला तुम्हाला पत्र दिलं होतं साहेब, मी 7 तारखेला तुम्हाला पत्र दिलं.
हो, बघा, मला तेव्हापासून आतापर्यंत कुणाचाही तिथून फोन आलेला नाहीये आणि माझे माणसं देखील तिथे कंटिन्युअसली संपर्कामध्ये आहेत.
आज तारीख किती? 17, 10 दिवस होऊन गेले. हा, तुम्ही मला इकडच्या माणसांचा पण मला तुम्ही नंबर द्या ना, मी त्यांच्याशी पण कॉर्डिनेट करतो. पण तुम्ही याच्यावरती त्वरित त्याच्यावरती काय तुम्ही तोडगा काढा, एवढंच माझी अपेक्षा तुमच्याकडून.
बिलकुल काढू साहेब. परमनंट सोल्युशनसाठी देखील मी तुम्हाला म्हटलेलं आहे की एक प्रपोजल जे आहे ते प्रपोजल पूर्णपणे कोरबा आणि तो नाडकर्णी रोड, आपला तो बीपीटीचा जो पोर्शन आहे छोटासा, ह्या सगळ्यासाठी एक परमनंट सोल्युशन आपण हे केलेलं आहे.
हा हा,
त्याच्यात रेल्वेचा जो एनओसीचा विषय आहे तो प्रलंबित आहे आणि तो वार्डामध्ये प्रलंबित नाही आहे, तो वरच्या लेवलला प्रलंबित आहे. तर हे जे असे विषय असतात ना की हे तुम्ही समजू शकता, मी पब्लिकला काय सांगू शकतो?
नाही ठीक आहे. बघा या सगळ्या, बघा या झाल्या टेक्निकल बाबी. बघा या झाल्या टेक्निकल बाबी, ऐका ना, या झाल्या टेक्निकल बाबी.
हा, म्हणजे तुम्ही
2 दिवस पाणी आलं, मग पुन्हा नाही येते, तर इथंच काय कोण घालते
ठीक आहे, ते आपण बघू साहेब, खालच्या लेवलला आपण ते मॅनेज करू.
तुम्ही बघा जरा. जरा उद्या तुम्ही लोकल बोलून घ्या जे तुमचे असतील.
परंतु हा, म्हणजे मी उद्या सकाळी तुम्ही सांगा 9 वाजता येऊ की 10 वाजता येऊ?
येस येस, मी तुम्हाला कळवतो की आपण कधी राऊंड अप घ्यायचा आहे, पण तुम्ही तिकडल्या कर्मचाऱ्यांना जरा सांगा की पाणी येत नाही, जरा अपडेट घ्या जरा.
ठीक आहे. आता एक काम चालेल, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की ते दीनबंधू नगर आणि याचा जो आहे ना, तर त्याचं एक काम चालू आहे.
हो,
तर प्रेशर डेव्हलप करण्यासाठीच एक माझं प्रपोजल होतं दीनबंधू नगरचं, की तिथे प्रॉब्लेम होत होता म्हणून चारी बाजूनी इकडून तिकडून दोन्ही बाजूनी पाणी जाते आणि त्यांना मिळत नाही.
अच्छा. हम्म
अननेसेसरीली इकडला वाल वाढवा, तिकडला वाल वाढवा, हे 1.5 वर्ष झालं यांचं सगळं काम चालू आहे.
हम्म.
मी म्हटलं हे मला असं चालणार नाही, पण ते एक्झिक्युशनसाठी वेळ गेला, 2 निवडणुकांचा आचारसंहिता गेली आणि मान्सूनचा 4 महिन्याचा पिरियड गेला माझा.
अहो, हाच प्रॉब्लेम आहे ना, या नेत्यांमुळे, या भोसडीच्या लोकांमुळे सर्वसामान्य त्रास आहे.
हा, म्हणजे हेच तर प्रॉब्लेम होतो ना साहेब, आपण खाली पूर्ण काम करतो.
म्हणून म्हणून मला यावं लागलं आज.
नाही ना,
हे जे यांच्या निवडणुका, यांच्या राजकारणामुळे सर्वसामान्य जनतेचे हाल होतात ते. तुम्ही उद्या थोडस त्याच्यावरती मला एक
एक्झॅक्टली. मी येतो आणि तुमच्या त्या एरियातलं 100% साहेब, तुम्ही त्याची चिंता करू नका.
आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा आहे मला तुमच्याकडून.
मला जोपर्यंत असा फीडबॅक मिळत नाही ना नीट, तोपर्यंत मी ऍक्शन मोडमध्ये येऊ शकत नाही ना, असं होतं.
नाही नाही नाही, मी आपण जाऊ कोऑर्डिनेशन मध्ये लोकांना जरा आपण त्यांच्या
ऍक्च्युली कसं आहे, लोकशाहीमध्ये आंदोलन ह्यासाठीच आहे की निदर्शनास आणून देणं.
नाही, नक्की ना, निदर्शनास आणून देण्यासाठी जनतेचा आवाज जर कोण ऐकत नसेल किंवा जाणून बुजून जर त्याच्यावरती जर कोणी आंदोलन करत असेल, आमच्यासारख्या लोकांना
हा, नाही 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 साहेब, तुम्ही संसारे साहेब, तुमच्या मनामध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये जर असा जर काय ग्रह असेल तर तो बदलून टाका, कारण मी त्यामधला नाही आहे. माझ्या समोर जर प्रश्न आला तर मी हा
नाही, मी अपेक्षा करतो, मला आनंद होईल तुम्ही त्यात नसाल तर, पण तुम्ही उद्या त्याच्यामध्ये मला सोल्युशन लोकांच्या तोंडात येऊ द्या की पाणी आलं, मला समाधान.
100% 100% बिलकुल. तुम्ही या, मी पण बघतो आणि आपण क्लिअर करून टाकू.
नक्की नक्की, धन्यवाद.
ठीक आहे, चला, येस.
जय भीम.